मागच्या अनेक दिवसांपासून इस्रायल आणि हमासमध्ये मोठ्या प्रमाणावर युद्ध चालू आहे. त्या संदर्भात प्रत्येक महिन्याला काही ना काही नवीन अपडेट येतात. आता झालंय काय की इस्रायलवर इराणनी हल्ला केलाय. जवळपास शंभर, दीडशे, दोनशेच्या आसपास मिसाईल त्यांनी इस्रायलवर टाकल्यात. आता तुम्ही म्हणाल की युद्ध इस्रायल आणि इराणमध्ये आहे तर त्याचा भारतावर कसा परिणाम होईल? तर प्रत्येक गोष्टीचा, जगात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा प्रत्येक देशावर हा परिणाम होतो, तो चांगला असेल किंवा वाईट असेल. तर हे परिणाम काय आहेत आणि त्यातून आपण सावध कसं राहायचं आणि जर संधी असेल तर फायदा कसा करून घ्यायचा ते आपण जाणून घेऊया. आता एक उदाहरण म्हणून रशिया युक्रेन युद्ध झालं दोन हजार बावीसमध्ये चालू. रशिया युक्रेन युद्ध चालू झाल्यावर युक्रेनमध्ये ज्या ज्या काही वस्तू युक्रेन पुरवत होतं जगाला त्याचा सप्लाय अचानक ठप्प झाला, त्यामुळे त्या गोष्टींच्या किमती वाढल्या. तसंच आता इराण आणि इस्रायलमध्ये जे युद्ध झालंय, चालू झालंय, म्हणजे फार काय ते टिकेल असं वाटत नाही, पण कुठेतरी एक सुरुवात झाली आहे. तर त्याचा भारतावर सगळ्यात पहिला निगेटिव्ह इम्पॅक्ट होणार आहे तो असा की क्रूड ऑइलच्या किमती वाढतील. क्रूड ऑइल सत्तर डॉलरपर्यंत खाली आलं होतं, मागच्या वर्षी ते पंच्याण्णव डॉलरपर्यंत गेलं होतं. आता काही दिवसांपूर्वी म्हणजे मागच्या आठवड्यात जर आपण बघितलं तर क्रूड ऑइलचा रेट साधारण सत्तर डॉलरपर्यंत होता. आता भारत हा क्रूड ऑइल इम्पोर्ट करणारा देश आहे, म्हणजे आपलं बऱ्यापैकी जो खर्च होतो तो क्रूड ऑइलवर होतो आणि एक डॉलर जर वाढला, म्हणजे क्रूड ऑइलचा रेट जर एक डॉलरने वाढला तर आपलं लाखो करोडो रुपयाचं नुकसान होतं. तर आता तर सत्तर डॉलरला असणारं क्रूड ऑइल पंच्याहत्तरपर्यंत आलं आहे. जर येणाऱ्या काही दिवसात म्हणजे एक किंवा दोन आठवड्यात जर हे हा विषय मिटला नाही आणि असंच वाढत गेला तर त्याच्यामुळे होणार काय की क्रूड ऑइलच्या किमती वाढतील, क्रूड ऑइल नव्वद डॉलरपर्यंत जाऊ शकतं. आता त्याचा देशाला अर्थातच फटका बसेल, देशाचे नागरिक म्हणून आपल्यालाही बसेल, पण कुठल्याही चांगल्या कुठल्याही वाईट गोष्टीला एक चांगला अँगल पण असतो. तर या क्रूड ऑइलच्या रेट वाढण्यामध्ये आपण फायदा करून घेऊ शकतो. जर तुम्हाला कमोडिटी मार्केटची माहिती असेल आणि जर तुम्हाला टेक्निकल ॲनालिसिस माहिती असेल तर क्रूड ऑइलचा चार्ट हा पुढचे पंधरा दिवस आपल्याला कायम बघायचा, हा आपल्या वॉचलिस्टमध्ये पाहिजे. तर क्रूड ऑइलमध्ये जेव्हा जेव्हा ब्रेकआउट होईल, ब्रेकआउट असेल किंवा सुपर ट्रेंडचा वापर करा, तर पंच्याहत्तर डॉलर ते नव्वद डॉलर समजा असं आपण अपेक्षित आहे असं म्हणतोय, तर ही खूप मोठी संधी आहे. म्हणजे वर्षभरात जेवढा पैसा आपण कमवतो तेवढा एका ह्या दोन आठवड्यात कमवण्याची संधी आहे. तर पहिला इम्पॅक्ट क्रूड ऑइलचा रेट वाढू शकतो, देशाला त्याची किंमत मोजावी लागेल, ॲज अ ट्रेडर आपण त्याचा फायदा करून घेऊ शकतो. दुसरं, क्रूड ऑइलच्या किमती वाढल्या की महागाई वाढती, महागाई वाढली की व्याजदर वाढतात. त्याच्यामुळं जे जे आपले होम लोन आता ऑलरेडी रशिया युक्रेन युद्धामुळं आपल्याला झळ बसलेली आहे. म्हणजे त्या काळात जो साडेसहा टक्के होम लोन होतं ते आता साडेआठ नऊ टक्क्यावर आलं आहे. म्हणजे रशिया युक्रेन युद्धाची ही कृपा आहे की आपण आठ दहा हजार रुपये लोक दर महिन्याला ई एम आयसाठी जास्त भरतायत. म्हणजे विचार करा, अडीच तीन लाख रुपयाचा फटका बसला आहे ॲव्हरेज ज्याचं चाळीस पन्नास लाखाचं गृहकर्ज आहे त्याला. तर आता होणार काय की आता वाढणार नाहीत, पण जे फेडरल रिझर्व्ह आहे म्हणजे अमेरिकेत जे व्याजदर कपात चालू झाली होती, तर अमेरिकेतही थोडंसं कुठंतरी त्यांना थोडंच डिले करावं लागेल. व्याजदर कपात होईलच, पण थोडा आणखी वेळ जाईल. आपली रिझर्व्ह बँक पण अजून थोडा वेळ घेईल. त्याच्यामुळे होईल काय की जे व्याजदर कपात होऊन जो दिलासा मिळणार होता तो थोडासा तीन ते सहा महिने पुढे जाईल या युद्धामुळे. हा झाला दुसरा परिणाम. तिसरा परिणाम, आज गांधी जयंती आहे, दोन ऑक्टोबर आहे, शेअर मार्केट बंद आहे, त्याच्यामुळे आपण वाचलोय, नाहीतर आजच मोठा इम्पॅक्ट पाहायला मिळाला असता. मार्केट बऱ्यापैकी निफ्टी तीनशे चारशे पॉईंट तरी खाली आला असता. आणि म्हणजे पुढं पुढं आता कशी प्रोग्रेस होते, युद्ध थांबतंय का अजून मोठं काहीतरी होतंय, अमेरिका इराणवर हल्ला करतंय वगैरे, असं जर काही मोठं याच्यातून युद्ध चालू झालं तर मात्र शेअर मार्केट आपलंही पडेल. शेअर मार्केट पडलं तर एक्झिस्टिंग पोर्टफोलिओवर नुकसान होईल, हा एक भाग झाला. परत कुठल्याही अडचणीमध्ये संधी असती, तर ज्या अशा ज्या कंपन्या आहेत की ज्यांचा ज्यांचे प्रोडक्ट असे आहेत की उदाहरणार्थ समजा एखादा एखादी कंपनी कपडे बनवणारी आहे किंवा एखादी डीमार्टसारखी कंपनी आहे किंवा एखादी कोटक बँकेसारखी कंपनी आहे, तर अशा ज्या कंपन्या आहेत की त्यांचं कन्झम्पशन थांबणार नाही, त्यांची विक्री थांबणार नाही आहे. त्याच्यामुळं जरी तिकडे युद्ध झालं, काही जरी झालं, महागाई थोडी वाढली, व्याजदर कपात झाली नाही, तरी ज्या कंपन्यांचे ज्या कंपन्यांच्या व्यवसायावर फारसा परिणाम नकारात्मक होणार नाही आहे अशा कंपन्यांचे शेअर्स खाली येतील आणि आपल्यासाठी ती संधी असेल. तर असे कोणते शेअर्स आहेत, अशा कोणत्या कंपन्या आहेत की युद्ध झालं, काही जरी झालं तरी आपल्याला त्यांच्याकडून वस्तू घ्यावीच लागते, तर त्या कंपन्यांची वॉचलिस्ट बनवा. ते जर शेअर तुम्हाला दहा वीस टक्के स्वस्तात मिळाले, मार्केट जर बरंच पडलं, तर आपल्यासाठी ती एक संधी असेल. धन्यवाद.